आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
नमस्कार, मी नानासाहेब सुगावकर, senior manager, Bharat petroleum sales, Kolhapur. Bharat petroleum आणि तेल संरक्षण मंत्रालय आणि PCRA यांच्या प्रयत्नातून तेल बचतीचे महत्त्व सामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा प्रोग्राम केलेला आहे. याच्यामध्ये 14 फेब्रुवारी ते 28 फेब्रुवारी या कालावधीमध्ये शालेय विद्यार्थ्यापर्यंत, कॉलेजमधील विद्यार्थ्यांपर्यंत जाऊन, परत विविध ठिकाणच्या ट्रान्सपोर्ट हबमध्ये जाऊन, जिथे पेट्रोल डिझेलचा वापर होतो अशा ठिकाणी जाऊन तिथल्या वापरकर्त्यांना ते या प्रोडक्टचा वापर अशा प्रकारे करतील की ज्याच्यामुळे याच्यामध्ये ह्याचं संवर्धन होईल आणि याची बचत होईल. याचा फायदा त्यांना स्वतःला तर होईलच, प्लस देशाला पण त्याचा फायदा होईल, ज्याच्यामुळे देशाची साधनसंपत्ती वाढण्यास मदत होईल. धन्यवाद.